sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kudal तालुक्यातील घावनाळे येथील दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस पासून बेपत्ता असलेल्या सतरा वर्षीय दीक्षा तिमाजी बागवे या अल्पवयीन मुलीचा घातपात झाल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामुळे संपूर्ण परिसरात खळबळ उडाली आहे. कुटुंबियांनी दिलेल्या तक्रारीवरून Kudal पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरुद्ध अपहरणाचा गुन्हा दाखल केला होता. एका महिन्यापासून पोलीस आणि नातेवाईक तिचा शोध घेत होते. मात्र तब्बल एक महिन्यानंतर पोलिसांच्या तपासात या मुलीचा खून झाल्याची धक्कादायक माहिती पुढे आली आहे. या प्रकरणात एका संशयिताला पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. माणगाव खोऱ्यातील गोटोस गावातील जंगलातील एका शेतमांगरात नेऊन गळा दाबून या अल्पवयीन मुलीचा खून करण्यात आला आहे. प्रेम प्रकरणातून हा खून झाल्याची माहितीही समोर येत आहे. पोलिसांनी आरोपी कुणाल कृष्णा कुंभार याला ताब्यात घेतले असून त्याला Kudal न्यायालयात हजर केले आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.